नमस्कार, RJ V non V चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आपण इथे छान अशी कुरकुरीत मस्त भेंडी. तर ही भेंडी खूपच छान लागते खायला. हे बघा, अशा आकाराच्या आपण इथे कट करून घेऊया, लांबट आकाराच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर लहान जर भेंड्या भेटल्या तर छानच, नाही तर अशा हे चालू शकतात, पण त्यात ते दाणे दाणे असतात, मग ते थोडं दिसायला पण व्यवस्थित नाही वाटत, त्यामुळं बारीक जर असली तर छानच. तर इथे मसाला तयार करून घेऊया आपण. त्यासाठी मी इथे घेतले धने पावडर, मीठ, आलं लसणाचं पेस्ट, गरम मसाला, लाल तिखट, जिरा पावडर, हळद आणि तांदळाचं पीठ घेतले, बेसन पीठ, आणि त्यावर लिंबू पिळून सगळं असं छान एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं की मग ते आपण भेंडीवरती टाकून घेऊया. हे अशा प्रकारे टाकून आणि हलक्या हाताने असं भेंडीला चिटकेल असं हलक्या हाताने आपण ते मसाला त्यावर दाबून घेऊया असं, आणि त्यानंतर आपण त्यात टाकूया तेल. आणि मी दही पण टाकले 1-2 चमचे, पण दही टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, तर तुम्ही दहीसुद्धा टाकून घ्यावा 2 चमचे आणि छान असं दाबून दाबून भेंडीला चिटकेल मसाला अशा प्रकारे तयार करून घ्या. छान असं गरम तेलात छान कुरकुरीत होईपर्यंत ती भेंडी आपल्याला सर्व तळून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि चला आता भेंडीचा मसाला तयार करूया. तर इथे मी ठेवलं पॅन, त्यात टाकले तेल, मोहरी, जिरं आणि असा उभ्या आकाराचा चिरून घेतलेला कांदा, कढीपत्ता, हे सगळं छान फ्राय करायचं आहे. हे छान फ्राय झालं की त्यानंतर त्यात टाकायचं टोमॅटो. टोमॅटो फ्राय झाला की त्यानंतर टाकूया हळद, लाल तिखट, मीठ आणि परत हे छान थोडंसं मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत भेंडी फ्राय केलेली, त्यावर कोथिंबीर टाकायची आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं की आपण एक 10 मिनिटे झाकण ठेवून परत एकदा झाकण काढून छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे खूपच छान लागते ही भेंडी खायला. आणि परत एकदा आपण झाकण ठेवून 5 मिनिटे तयार करून घेऊया भेंडी. तर हे बघा आपली भेंडी तयार झाली. ही भेंडी खरंच खूप छान लागते खायला, एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.